दीनाः स्याम शरदः शतं भूयश्च शरदः शतात्.
हा माझा गौरव नसून माझ्या गुरुवर्यांचा हा गौरव आहे.
ह्यांच्यासाठी असं म्हणता येईल, भाग्य आज दिन झाले संत दर्शन. सर्व संतांचा महिमा आज आम्ही आज या ठिकाणी प्रत्यक्षात डोळ्याने अनुभवतोय. मनीषानंदपुरी महाराजांचं जीवनगौरव हा आमच्यासाठी खूप आदर्श आहे. तशी परभणी जिल्हा ही संतांची भूमी आहे आणि महाराजांनी जीवनामध्ये हे गौरव सोहळा सन्मान ते स्वीकारतायत. त्यांच्या मागचा त्यांचा त्याग, त्यांनी परमार्थामध्ये केलेलं योगदान, हे सगळं आपण जर बघितलं तर एवढं सोपं समजू नका. हे एवढं सगळं मिळवण्यासाठी त्यांनी काय त्याग केला याची आपण कल्पनासुद्धा करू शकत नाही.
भाऊंचा हा जीवनगौरव सोहळा आपण अत्यंत थाटामध्ये संपन्न करत आहोत. भाऊंसाठी एक चौपाई मला आठवते. भरद्वाज मुनी बसही प्रयागा, तिनही रामपद अति अनुरागा, तापस समदम दया निधाना, परमारथ पथ परम सुजाना. खऱ्या अर्थाने तापस समदम दया निधाना, तापसी माणसं तसे दयानिधान नसतात, पण हे तापसी असूनसुद्धा दयानिधान असणं हेच खऱ्या अर्थाने भाऊचा खरा परिचय. भाऊंना उदंड आयुष्य मिळो, खऱ्या अर्थाने त्यांच्याकडून संप्रदायाची अशी सेवा घडत राहो. आता जीवनगौरव पुरस्कार या ठिकाणी आम्ही साजरा संपन्न करत आहोत. तुमची शताब्दी साजरं करण्याची संधीसुद्धा आम्हाला प्रभूने देवोत, हे प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
श्री ज्ञानेशो भगवान विष्णू निवृत्तीर भगवान हरः सोपानो भगवान ब्रह्मा मुक्ताख्या ब्रह्मचित्कला पूज्य श्री स्वामी मनीषानंदजी भाऊ यांचा जीवनगौरव सोहळा एवढा भव्य दिव्य स्वरूपाचा या ठिकाणी साजरा होतोय. स्पष्ट आहे, एवढ्या सर्व संत महंतांच्या आजच्या उपस्थितीत एवढ्या सर्वांची हजेरी लागावी याच्यात त्यांच्या जीवनाची उंची, वजन, त्याग हे स्पष्ट आहे. आणि आताच संजयजी महाराज बोलल्यासारखं साधूचं जीवन त्यागी आणि कडक राहत आहे आणि असलंही पाहिजे. पण स्वामीजीच्या कडक साधू नसेल तर सादळण्याची भीती असते.
परंतु स्वामीजींच्या बाबतीमध्ये त्यागही तसाच आणि शांतीही तशी. योग्याची संपदा त्याग आणि शांती, उभय लोकी कीर्ती सोहळा मान. वाणीला पूर्णविराम. हरिओम तत्सदित.
ज्यांचा या परिसराला सहवास लाभला नित्य, ज्यांचा आशीर्वाद नित्य लाभला आणि ज्यांचं दर्शनही सहजतेनं नित्य होऊ शकतं, असे आपले परमपूजनीय मनीषानंद पुरीजी महाराज यांचा जीवन गौरव करण्याचं समितीनं ठरवलं.
पण आज जनतेवर त्यांचे इतके उपकार आहेत. आज जनतेला जेवढे या ठिकाणी ज्यांनी त्यांचे परिश्रम पूर्ण जीवनामध्ये या ठिकाणी घेतले, आज त्यांची प्रकृतीसुद्धा पुष्कळ ठिकाणी माझी बरीचशी बरीच नसती. पण आमचा पूर्ण महाराज, तुम्ही चिंता प्रकृतीची अजिबात करू नका. ह्या लाखो जनतेचे आशीर्वाद तुम्हाला आहेत आणि तुमच्या संदर्भामध्ये पुढे भविष्यासाठी तुमचं जीवनमान हे आणखी त्यांचं उज्जाव जावो, आणखी सुधारत जावो आणि आमच्या पूर्ण ज्ञानाचा फायदा हे सर्वसामान्य जनतेसाठी व्हावा अशा प्रकारची इच्छा व्यक्त करतो.
भक्ती केल्याचं सार याची देही याची डोळा पाहण्याचं भाग्य एखाद्याच्याच नशिबी यावं असा हा अद्वितीय मानवी जीवनामध्ये भक्ती केल्यानंतर जे खऱ्या अर्थानं पूजनीय होतं तो कौतुकाचा आजचा हा खरा सोहळा आहे. या पाठीमागं स्वामीजींचा असलेला त्याग, समर्पण आणि सगळ्यापेक्षा आपल्या प्रत्येकाशी जोडलेली जी नाळ होती आयुष्यभराची, त्याची पावती या रूपाने आज मिळते असं मला मनापासून वाटतं. आणि म्हणून सात समुंदर शाही करू, सात समुंदर शाही करू, लेखन करू वनराय, सारी धरती कागज करू, फिर भी गुरुगुण लिखा न जाए, फिर भी गुरुगुण लिखा न जाए.
जोरदार टाळ्या वाजवा. यानंतर
त्यांच्यासमोर मी स्वामीजींसाठी दोन चोपाया म्हणतो, मीही वाणीला पूर्णविराम देतो. पर उपकार बचन मन काया, संत सुभाऊ सहज खग राया. संतन के मन बसत है सबके हित की बात, घट घट देखे हरि को, पूछे जात ना पात. धन्यवाद. स्वामीजींच्या चरणावर दंडवत करतो.
भाऊंच्या रसाळ ओजस्वी वाणीतून मंत्रमुग्ध झालेली ही मानवत नगरी, या सर्वांच्या अथक परिश्रमातून होणारा हा भव्य दिव्य जीवन गौरव सोहळा, या गौरव सोहळ्याच्या निमित्तानं मी माझ्या वतीने मी भाऊंच्या चरणी नतमस्तक होतो. एक आमच्या परभणीकराचं एक फार मोठं वैभव आहे. देशामध्ये महामंडलेश्वर पद भरपूर आहे, पण आमच्या परभणीला, आमच्या प्रभावती नगरीला सुरुवातीला महामंडलेश्वर पद प्राप्त झालं ते म्हणजे भाऊच्या रूपामध्ये. हा आमचा गौरव आहे, ही आमची शान आहे. मोकळे मन रसाळ वाणी याच गुणी संपन्न. भाऊकडं पाहिल्यानंतर जी आमच्या अंतकरणामध्ये आत्मीयता आहे, जी श्रद्धा आहे, ती श्रद्धा आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत तशीच टिकून राहावी या ठिकाणी भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. आणि भाऊंना उदंड आयुष्य लाभावं, भाऊचं आरोग्य चांगलं राहावं आणि या मानवतकरांना भाऊंच्या मुखातून हे अमृत रसपान करता यावं अशी भाऊंच्या या आरोग्याच्या बाबतीत आपण सर्वजण एकदा पुन्हा भगवंताच्या चरणी प्रार्थना करू. आपण
प्रभावती क्षेत्र निवासिनंतम नमामि वेदांत विदाम वरिष्ठम. गुरुजींच्या पदस्पर्शाने झालेला हा परभणी जिल्हा पुनीत आणि त्या परभणी जिल्ह्याचा वारसा श्री हरिभक्तीपरायण श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ वैकुंठवासी दिव्यानंदपुरीजी महाराज आणि त्यांचं एक लाडकं व्यक्तिमत्व की पुत्राच्या विजय पिता सुखावतू जाय. खऱ्या अर्थाने तुम्हाला तर आनंद झाला याच्यात वाद नाही, परंतु आज मनोमन पूज्य स्वामीजींना वरती किती आनंद झाला असेल त्याला पारावार नाही. कारण पुत्राच्या विजय पिता सुखावतू जाय, भाऊंचं जीवन हे गुरुजींच्या रूपात संतत्वाला प्राप्त झालं. कारण नुसतं संतत्व म्हणून घेता येत नाही, परंतु तत्वोपदेशकत्वे सती हितोपदेशकत्वम. तुमच्या अंतकरणात हिताची तळमळ पाहिजे, समाजाच्या साधकाविषयी तळमळ पाहिजे, त्यांना ज्ञान देण्याची ही तळमळ भाऊंच्या जीवनात स्वामीजींनी घातली. नव्हे नव्हे आत्तापर्यंत भाऊंनी ती पूर्णत्वाला नेली. भाऊंचं तब्येतीची साथ नसताना सुद्धा आजही पाठ बंद नाही, ही साखरे घराण्याची परंपरा आहे. गुरुजींनी सुद्धा श्रीमंत माणसांनाच मोठं केलं असं नाही, गरीबातल्या गरीब शेतातलं जाणाऱ्या बायांना सुद्धा, महिलांना सुद्धा गुरुजींनी वेदांत कसा आहे हे शिकून दिलं. आणि त्यामुळे संतत्वाला प्राप्त झालेलं जीवन कोणालाही कसं संत म्हणता येईल, लोक म्हणत असतील, परंतु वारकरी संप्रदाय इतका सोपा नाही की कोणालाही संत म्हणणारा. तसं हे संतत्वाचं जीवन प्राप्त होण्याकरता आमच्या भाऊंनी नेहमी म्हणावं की अनावरणनिष्ठ अधेयता निरूपित अप्रतियोगित्वम अनवच्छिन्न कारुण्यत्व अवच्छिन्न भगवन नामरतः तत्साधने.
टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या क्या बात है, जोरदार टाळ्यांनी, जोरदार टाळ्या.
परमपद प्रापकत्वे सती स्वप्रयोजन शून्यत्वम संतत्वम.
क्या बात है.
ज्यांना ज्यांना कळालं त्यांनी घ्या.
स्वामीजींचं अंतकरण हे आईचं अंतकरण आहे. आमच्यासारखे हजारो विद्यार्थी घडवण्याचं काम स्वामीजींनी केलं. म्हणजे कुणालाच काहीच न म्हणणारे स्वामीजी. आता माझं कीर्तन सगळ्याला माहिती, माझं कीर्तन झाल्यावर स्वामीजी मला म्हणले गायन लय छान आहे तुमचं, स्वामीजी मला म्हणले होते. आता काय म्हणजे एवढं विशाल अंतकरण स्वामीजींचं आहे, म्हणून सगळ्यांच्या वतीनं मला बोलायला लावलंय. हे असेच करतात, मला पुढं घालतेत आणि पुन्हा मी काही बोललो की मागं कुचित येत. हे असले तर काय करावं आता, असू द्या. सगळ्यांच्या चरणावर दंडवत करतो. मी गुरुजी इथं असल्यामुळं नको म्हणत होतो बोलायला, बाकी काही नाही. स्वामीजींच्या चरणी साष्टांग प्रणिपात करतो. माझ्या वाणीला या ठिकाणी पूर्णविराम देतो.
साधू कसा असावा, एक नवीन साधकाकरता एक आदर्श उदाहरण म्हणजे आमचे परमपूज्य महामंडलेश्वर स्वामीजी महाराज. आणि आमच्या परंपरेचं वैशिष्ट्य, संन्यास परंपरा वारकरी संप्रदायाशी तेवढी निगडीत आहे, कारण आमच्या परंपरेला दोन परंपरा लाभल्या, एक दसनाम संन्यास परंपरा लाभली आणि दुसरी वारकरी संप्रदायाच्या रूपानं परमपूज्य वेदांत केशरी रंगनाथ गुरुजी परभणीकर त्यांची ज्ञानाची परंपरा आणि दीक्षेची दसनाम संन्यासी परंपरा, या दोन्ही परंपरा ज्या परंपरेला लाभल्या ती परंपरा म्हणजे स्वामी दिव्यानंद महाराजांची परंपरा. आणि मी मोठा सौभाग्यशाली आहे की या परंपरेमध्ये मी जन्माला आलो, म्हणजे दीक्षित झालो. आणि या गौरवोत्सवाच्या निमित्तानं भगवंताकडे एकच प्रार्थना करतो, जी परमपूज्य स्वामीजींची, स्वामी दिव्यानंद पुरीजी महाराजांची ज्ञानाची परंपरा स्वामीजींनी अविरत गतीने चालवलेली आहे, ती तशाच प्रकारे पुढेही चालू राहावी याकरता स्वामीजींना उदंड आयुष्य लाभावं अशा प्रकारची कामना करतो आणि माझ्या पाणीला पूर्ण विराम देतो. हरिओम.
जगाच्या कल्याणा संताच्या विभूती ध्येय कष्टावेती परोपकारी. हां, असे जे स्वामीजी आमचे, ह्या स्वामीजीच्यामुळं आमचे राघव चैतन्य मला फोन केले, मी आलो आणि इथं पाहून एक ज्या कधी कधी आम्ही नेटवरती पाहतो, सर्वच मंडळी इथं नेटवरती आहेत, ह्याला पाहूनच मला आनंद झाला. म्हणजे तुम्हाला पाहूनच इतका आनंद झाला की मला काय बोलावं हेच मला काही सुचत नाही. आणि
इवलेशे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. सर्वांना विदित आहे, आंधरवाड मारुती या ठिकाणी स्वामी दिव्यानंद पुरीजी महाराज प्रातस्मरणीय यांनी या ठिकाणी हे छोटंसं रूप लावलं आणि त्या रूपामध्ये ज्येष्ठ व श्रेष्ठ असणारं हे सर्वांच्या समोर रूप म्हणजे श्री स्वामी मनीषानंद पुरीजी महाराज.
मानवतकर वासी या सर्व लोकांनी हे उत्तम काम केलं आहे की महाराजांचा योग्य वेळी आणि योग्य प्रकारे हा जो जीवनगौरव सोहळा जो संपन्न करत आहेत.
मानवत नगरीमध्ये संपूर्ण हा परभणी जिल्हा संतांचं माहेरघर, संत अनेक संत गुरुजी आहेत, बरेच मोठे संवाददाता मोठे मोठे या ठिकाणी संत होऊन गेलेत. अशा या संतांच्या परंपरेत आता पहिल्या वक्त्यांनी बरंच काही सांगितले है ना. स्वामीजी आले, स्वामींनी अथक परिश्रम करून जसं एखाद्या विहिरीमध्ये छोटा खडा टाकला की तो पुन्हा पूर्ण विहिरीला व्यापतो, तद्वत त्यांनी अल्पसं कार्य मारुतीपाशी सुरू केलं. त्या ठिकाणी त्यांच्या सहवासात है ना, हे आम्ही सर्व मंडळी जे आहेत आमच्या है ना, आम्ही त्यांच्या सानिध्यात आलो, त्यांनी आम्हाला भरपूर असं काही घडवलं. काशी असेल, हरिद्वार असेल, ऋषिकेश असेल, अशा अनेक ठिकाणी पाठवून लोकांचं, अनेक लोकांचं बोलणं खाऊन त्यांनी आम्हाला घडवलं. आणि त्या घडवल्यापैकी एक जे पुष्प आहे माझे आदरणीय गुरुबंधूजी, आम्ही खूप दिवस बरोबरच राहिलो वाराणसीला, हरिद्वारला. तिथले लोक आमचं आणखी नाव घेतात दोघांचं की यांचं शरीर वेगळं आहे म्हणतात, प्राण एक आहे म्हणतात. माणिक आणि मन
एक एक हिरे असे घडवले आणि ते हिरे आपल्या सगळ्यासमोर आले. आणि याच्यानंतर असं स्वामीजींच्या कृपाआशीर्वादानं आणखी ज्ञानदान आमच्याकडून सर्वांना प्राप्त व्हावं अशी मी प्रार्थना करते आणि दोन शब्द इथं संपवते.
उनका समग्र व्यक्तित्व, उनका आचरण, उनका ज्ञान, उनकी करुणा, उसको बहुत कम समय में हम संस्पर्श नहीं कर सकते हैं. जब मेरे को मालूम पड़ा पूज्य स्वामी जी महाराज का जीवन गौरव मनाया जा रहा है, तो उस समय मेरे मन में बहुत सारी चीज़ें प्रकट हुई और मैं अपने आप को धन्यता का अनुभव करता हुआ यहाँ उपस्थित हूँ और धन्यता का अनुभव कर रहा हूँ. एक चीज़ मैं छोटी सी स्वामी जी महाराज के बारे में कहना चाहूँगा.
वंदे महापुरुषते चरणारविंदम. आज माझ्यासाठी व आपणा सर्वांच्यासाठी अतिशय पवित्र असा दिवस, सोनियाचा दिनू आजी अमृते पहाला, नाम आठविता रूपी प्रगटपै झाला, या ज्ञानोबरायांच्या उक्तीप्रमाणे आज मला एवढा आनंद झाला. सोपाने मला टाईम दिला नाही आणि मी त्याला म्हटलं मला 5 मिनटं पाहिजे, कारण काय, स्वामीजी माझे सखा आहेत.
आम्ही एवढ्या मोठ्या आदराने, प्रेमाने, सख्यत्वाने एका ठिकाणी राहिलो. त्यांची अनेक संस्मरणं माझ्या हृदयाच्या डायरीमध्ये आहेत आणि ती एवढी मधुर, गोड, खूप छान आहे. आम्ही दोघं एक संस्मरण एकत्रित असताना आमची अशी हलाखीची परिस्थिती होती. मला थोडीशी कीर्तन, प्रवचन हे ते सर्व करायची सवय होती आणि मी आजूबाजूच्या तिकडे काशीच्या परिसरात जायचो, डाळ, दाना, गाईचं तूप वगैरे घेऊन यायचो. आणि आम्ही दोघंजणं 30 ते 50 रुपयाच्या आत आमचा एक महिना चालायचा, कारण आमच्याजवळ पैसे नव्हते. आणायचो मी इकडून तिकडून लोकांकडून. आता नको म्हटलं तरी लोक देतात, परिस्थिती बदलली. मग आम्ही काय करायचं की स्वस्त भाजी कोणती आहे ती आणायची मार्केटमधून. आणि आमच्याजवळ फक्त एक कढई होती, काय एक चमचा होता, काय म्हणजे आमच्या दोघांच्या व्यतिरिक्त दुसरा कोणताही चमचा नव्हता, परंतु ते कढईत घालायचा चमचा होता, भाजी उलटी पालटी करायचा. आणि एक तवा होता, तेवढ्यावरच आमचा स्वयंपाक दोघाचा व्हायचा. एक दिवस मला जायचं बाजारात, म्हटलं काय आणायचं आज, स्वस्त भाजी. काशीफळ सर्वात स्वस्त होतं. स्वामीजी अतिशय सरळ मृदू स्वभावाचे, आणि त्यांनी म्हटलं काशीफळ तर खात नसतात, काशीचा नियम आहे. म्हटलं स्वामीजी काशीफळ काशीच्या बाहेर खात नसतात, काशीमध्ये खायला काही हरकत नाही. आणली आम्ही ती भाजी आणि इतके जमून काशीफळ खायचो, कारण सर्वात स्वस्त होती. <laughs> तर हे एक संस्मरण आहे. शांतो महांतो निवसंती संतः वसंतवत लोक हितचरंतः तीर्णा स्वयं भीम भवार्णवंजनम आहे तु नान्यान्नपि तारयंतः. विवेक चूडामणीमध्ये जगद्गुरु शंकराचार्यांनी हे म्हटलेलं आहे. त्याचा अनुवाद आपल्या अमृतानुभवामध्ये माऊलीनं केला. आता उपाय नवसंतू जो आज्ञेचा आहे हो तंतू, अमृतची परिमृत्यू कारुण्याचा. माऊली म्हणतात दशम अध्यायामध्ये, जेथ जेथ संपत्ती आणि दया दोन्ही वस्ती आली एके ठाया, तेथ तेथ दान धनंजया विभूती माझी हा माझा सखा आहे. आयुष्यभर प्रेम आणि कारुण्य ज्यांनी जपलं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट मला एक सांगायचं,
की आम्ही दोघं एकत्रित राहिलो, एकत्रित अध्ययन केलं. मी त्यांच्या 3 वर्षाने पुढे होतो, ते माझ्या 3 वर्षानं मागे होते. ते शास्त्रीला आले, माझं आचार्य संपलेलं होतं आणि आम्हाला राहायला जागा नाही. काय आमचे प्रणवानंदजी महाराज आमच्या डोक्यावर राहत होते, तिथून पाहायचे खिडकीतून, काय यांचं काय चालू आहे. तुम्हाला सांगतो, परिस्थिती अशी असते, त्यागाचं विवेचन करणं, त्यागावर प्रवचन करणं सोपं आहे, पण त्याग पचवणं फार अवघड आहे, लक्षात ठेवा. माझा सखा आणि मी, हिवाळ्याचे दिवस होते, एका ठिकाणी आश्रमात कंबल वाटत होते. कंबल म्हणजे ती गरमीचं ब्लँकेट, आणि ते वाटत असताना आम्ही दोघं लाईनमध्ये उभे होतो आणि त्या लोकांनी वाटत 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 आले आणि गड्डी मोठी होती त्यांच्या हातामध्ये आणि आम्हाला दोघांनाच बाहेर काढलं. आमच्या अंगावर काहीच नव्हतं हिवाळ्यात. म्हटलं हे कुठेतरी बाहेर राहतात, यांना मिळणार नाही. चला, असे खाच खळगे आम्ही खूप पाहिले आणि आम्हाला या कामासाठी वारकरी संप्रदाय कामाला आला. आमचं मूळ वारकरी, आजही जरी भगव्या कपड्यामध्ये मी असेल किंवा स्वामीजी असतील तर आम्ही वारकरी आहोत. आणि मला सर्वात मोठा आनंद या ठिकाणी वारकरी संप्रदाय आणि संन्यास संप्रदायाचा समन्वय पाहायला मिळाला. दोन्ही संप्रदायाची मांदियाळी इथं बसलेली आहे, याच्यापेक्षा मला याच्यात दुसरा कोणता जास्त आनंद नाही. काय आमचे हरिभक्त परायण रामायणाचार्य रामरावजी महाराज ढोक यांनी या ठिकाणी 7 दिवसपर्यंत रामकथा केली. यावर्षी आश्रमावर सुद्धा त्यांना आम्ही आमंत्रित केलं होतं. आश्रमावर महाराजांनी यावं ही माझी हार्दिक इच्छा होती आणि महाराजांनी ती यावर्षी पूर्ण केली. आनंद वाटला. काय आमचे विदर्भरत्न संजयजी महाराज असतील, गोसेवा आहे, समाजसेवा आहे, हे सर्व एकापेक्षाही एक तुकोनी घेतले मोती जैसे, अशी ही संत समाज मंडळी आहे. आणि या मंडळीमध्ये मी सांगितलं सोपानला 5 मिनिटं घेईल बरं का, कारण माझे 1-2 मिनिटं त्यांनाच बोलले अगोदर. आता तो संचालक आहे, त्याला बोलावंच लागणार आहे. पहा, थोडासा वेळ होऊ द्या, काही फरक पडणार नाही, परंतु स्वामीजींचा हा भव्य दिव्य काय गौरव सोहळा, जीवन गौरव ज्याला म्हणतो आपण, गौरव कोणाचा होतो? ज्यांनी आपल्या आयुष्याला समाजाला दिलेलं आहे, लोकांना दिलेलं आहे आणि आयुष्यभर ज्यांनी गौरवास्पद कार्य केलेले आहेत, अशाच महापुरुषांचा गौरव होत असतो. त्यापैकी आमचे सखा स्वामीजी मनीषानंदपुरीजी महाराज एक.
सत्पुरुष आहेत.
मला हे अनपेक्षित होतं, मला काही लक्षातही नव्हतं, पण ह्यांनी अचानक एके दिवशी येऊन सांगितलं असं असं कार्य करायचं भाऊ. म्हणलं बघा बाबा तुमची कशी इच्छा आहे तशी नाही, तशी काही आपली इच्छा नाही, परंतु आता सर्वांच्या इच्छेला मान द्यावा लागतो म्हणून त्यांनी हे कार्य करायचं ठरवलं. परंतु हे जे जीवन गौरव आहे त्यांनी जरी माझा केलेला असला तरी मी त्या दिवशीसुद्धा सांगितलं होतं आणि आजही सांगतो की हा माझा गौरव नसून माझ्या गुरुवर्यांचा हा गौरव आहे. आणि माझे गुरुवर्य गुरुजी परभणीकर गुरुजी, अजय गुरु आणि त्यानंतर माझे गुरुजी माझे स्वामीजी, या दोघांच्या आशीर्वादाने त्यांच्या कृपेने हा एवढा मोठा भव्य उत्सव आपल्याला करण्याचा हा संकल्प मनामध्ये आला आणि आपण हा संकल्प पूर्णत्वास नेला. आणि या संकल्पानिमित्तानं आज या सर्व अत्यंत प्रेमळ असणाऱ्या सर्व महात्म्यांचं दर्शन, या संतांचं दर्शन आज इथं झालं. किती प्रेमळ आहेत हे आपले सर्व कार्यक्रम सोडून आज कार्यक्रमाची सर्वांना घाई आहे, तरीही पण एवढ्या कार्यक्रमाच्या घाईतसुद्धा ही सर्व संत मंडळी आज आपल्यासाठी इथं आले आणि यांनी आपल्याला दर्शन दिलं, याबद्दल यांचे किती उपकार मानावेत हे कमीच आहेत. कारण काय सांगू आता, संतांचे उपकार मज निरंतर जागविती या उक्तीप्रमाणे या सर्व संतांचे आपल्यावर अनंत उपकार आहेत. यांनी इथं उपस्थित झाले आणि या सोहळ्यासाठी उपस्थित होणं हा गौरव त्यांनी मला दिला, या त्यांनी त्यांचे आशीर्वचन मला दिले, याबद्दल या सर्वांचे सर्वांचे धन्यवाद मानतो. आपल्या परिसरातील आलेले सर्व भक्तगण, सर्व माता भगिनी या सर्वांनी जे प्रेम दिलं याबद्दल या सर्वांना सर्वांना पुन्हा पुन्हा धन्यवाद देतो आणि पुन्हा पुन्हा या सर्व संत मंडळीच्या चरणी नतमस्तक होतो आणि यांचे असेच आशीर्वाद आमच्यावर राहावेत, माझ्यावर राहावेत अशी अपेक्षा करतो. आणि गुरुवर्य स्वामीजींची कृपा अशी सदैव वर्षत राहावी, वर्षावतीचा व्हावा अशी प्रार्थना करतो गुरुवर्य स्वामीजींच्या चरणी आणि माझे दोन शब्द त्यांच्या चरणी लीन करतो.
शुकरमुच्चारत पश्येम शरदः शतं जीवेम शरदः शतगो शृणुयाम शरदः शतं प्रब्रवाम शरदः शतमदीनाः स्याम शरदः शतं भूयश्च शरदः शतात्.